मी कुमार उर्फ गौरव अविनाश तुपे आलेल्या सर्व पत्रकार बंधू भगिनींचे मी मनापासून इथे आभार व्यक्त करतो. कालच माझा मूळ राष्ट्रवादी पक्षात शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या उपस्थितीत शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश झाला. हा प्रवेश खूप काही सांगून गेला. हडपसरची दिशा ठरवण्यासाठी मी आपल्याला इथं पुढच्या माझ्या वाटचालीसाठी आणि इथून मागं काय काय काही गोष्टी झाल्या आणि काय करणार आहे यासाठी आपल्याला विनंती केली, त्या मान देऊन आपण आलात, त्यांचं आपलं सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. खरं तर गेले 2007 पासून जवळपास 3 टर्म महानगरपालिकेचं काम मी पक्षाचं करत आलो. महानगरपालिकेचे जे जे पक्षाने उमेदवार दिले ते निवडून आणण्यास काही खारीचा वाटा माझा व माझा तरुण सर्व सहकाऱ्यांचा राहिला. महानगरपालिकेची एक पोटनिवडणूक झाली. स्वर्गीय कैलासवासी चंचलाताई कोदरे यांच्या निधनाने जी पोटनिवडणूक झाली त्याच्यामध्येही पूजाताई कोदरे यांना निवडून आणण्यासाठी खारीचा वाटा उचललो. त्याचप्रमाणे पक्षाने दिलेले 2 टर्म आमदारकी जम्मू विधानसभा मतदारसंघ इथं झाला, त्याच्यामध्ये हिरारेने पुढं होऊन सर्व परिसरातील तरुणांना संघटित करून मोठ्या प्रमाणावरती पक्षाचा उमेदवार निवडून आणण्यासाठी जेवढं काही प्रयत्न करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये प्रामुख्याने मांजरीसारखा भाग मी माझ्या सर्व तरुण सहकाऱ्यांच्या विश्वासावर घेतला आणि तो पेला, त्याचं मताधिक्यात रूपांतर करून दिलं. साधारण 500 मताचं लीड आम्ही फक्त त्यावेळेचे उमेदवार योगेश अण्णा टिळेकर यांचं लीड तोडून 500 मताचं लीड आम्ही दिलं. हे सर्व तरुण सहकाऱ्यांमुळे शक्य झालं. संयुक्त महाराष्ट्राच्या शरदचंद्र पवार साहेबांच्या पुरोगामी विचाराला पहिल्यापासूनच, जसं लहानपण जन्मल्यापासून ते आत्तापर्यंत साहेबांच्या विचाराने प्रभावित झालो, त्याच विचाराला कुठंतरी आपण बांधील राहू, एकनिष्ठ राहावं यासाठी मध्ये पक्ष ज्यावेळेस फुटी झाली तरी स्थिर राहून पक्षाचं काम केलं. कुठेही दुसऱ्या पक्षात न जाता आहे त्याच पक्षात राहून पक्षाचा उमेदवार निवडून आणण्याचं काम केलं. आजही पवार साहेबांच्या विचाराला, पवार साहेबांच्या धोरणाला, पवार साहेबांमुळे आज हडपसरचा विकास झालेला आहे याचा मी मगरपट्टा सिटी असू द्या, अमनोरा टाउनशिप असू द्या किंवा हडपसर भागाचा जो विकास झालाय तो पवार साहेबांच्या दूरदृष्टीमुळे झाला. पवार साहेबांमुळे इथं IT company आली, मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या. IT कंपनीतल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून ते साध्या सफाई कामगारांपर्यंत, घरेलू कामगार सगळ्यांना रोजगार उपलब्ध झाला. त्यामुळे हडपसरच्या पूर्ण हडपसरचं चित्र पलटलं गेलं. हडपसर जगाच्या आशिया खंडाच्या नकाशावर आलं ते मगरपट्टा सिटीमुळं. मगरपट्टा सिटीच्या धर्तीवरच साधारण माझे वडील मगरपट्टा सिटीचे संचालक आहे, मगरपट्टा अमनोरा टाउनशिपचे पण संचालक आहे. हेही साहेबांमुळेच शक्य झालं. साहेबांनी तिथं संधी दिली. माननीय सतीशदादा मगर असू द्या, या पूर्ण हडपसरचा डेव्हलपमेंटमध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. मी सर्वप्रथम कैलासवासी अण्णासाहेब मगर, कैलासवासी रामभाऊ तुपे, कैलासवासी विठ्ठलरावजी तुपे पाटील व माझे आजोबा अर्जुनराव श्रीपती तुपे यांना विनम्र अभिवादन करतो. आजपर्यंत पक्षाच्या माध्यमातून जेवढं काही करण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये ट्रॅफिकची समस्या असू द्या, इथल्या खेळाडूंसाठी व्यासपीठ तयार केलं. दरवर्षी मी खेळाडूंसाठी स्पोर्टची क्रिकेटची स्पर्धा घेत असतो. महिलांसाठी कार्यक्रम राबवला. जागतिक महिला दिनानिमित्त परिसरातील डॉक्टर क्षेत्रातील असू द्या, वकील क्षेत्रातील असू द्या, अन्य प्रत्येक क्षेत्रातील महिलांचा जागेवर जाऊन आम्ही सत्कार केला. सफाई कामगारांचा त्यांच्या जागेवर जाऊन सत्कार करण्यात आला. सफाई कामगारांच्या समस्या जाणून घेतल्या. ट्रॅफिकची समस्या असू द्या, आपल्या परिसरात खूप मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकची समस्या आहे. सोलापूर रोड हा खाजगी बसेसच्या विळख्यात होता, त्याच्या विरुद्ध आवाज उठवला. प्रसारमाध्यमांनी आपण त्याची नोंद घेतली, याच्याबद्दल मी आपला धन्यवाद करतो. त्याचप्रमाणे कुठल्याही प्रभागातील समस्या असू द्या, कुठं पाण्याची समस्या असू द्या, कुठं पुलाखाली घाणीचं साम्राज्य झालं असू द्या, याच्याबद्दल आवाज उठवण्याचा वेळोवेळी प्रयत्न केला. हे करत असताना कुठंतरी हे पक्ष अशी घटना होईल, महाराष्ट्राचं दुर्दैव की ज्या आदरणीय पवार साहेबांनी पक्षाची स्थापना केली तो पक्ष दुसरीकडं फुटला असं म्हणूया आपण. तरी माझ्यासारखा एक पवार साहेबांकडे आदर्श मानून या वयात पवार साहेब जे आमच्यासारख्या तरुणांना पाठबळ देण्याचं काम करतात, त्यांच्याच विचाराने प्रभावातून मी पवार साहेबांमध्ये मागे राहण्याचा मनापासून निश्चय केला. माझ्या सर्व तरुण सहकाऱ्यांच्या पाठबळामुळे ते शक्य झालं. कारण साहेबांनी मला चांगल्या प्रकारे आम्ही इथून सगळेजण तरुण साधारण 200-300 तरुण साधारण रॅली काढून मगरपट्टा कॉर्नरपर्यंत थांबलो. काल आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार प्रशांतदादा जगताप यांच्यासाठी साहेबांची काल सभा होती. या सभामध्ये मगरपट्टा कॉर्नर तर मोठ्या प्रमाणावरती कार्यकर्त्यांनी त्यांचं आम्ही स्वागत केलं. साहेबांनी तिथून सभेपर्यंत मला घेऊन गेले. याच्यासारखा मान किंवा माझं पाठबळ साहेबांनी उभं केलं, याचा माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला साहेबांबद्दल अभिमान आहे, गर्व आहे. असा नेता प्रत्येकाला भेटो, त्यांचं पाठबळ भविष्य काळात बी आमच्या मागावर आशीर्वाद राहो ही मी सदिच्छा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे परिसरात काम करत असताना आज जागतिक मराठी भाषेला जागतिक दर्जा मिळावा यासाठी मी गेले 2-3 वर्षापूर्वी हडपसरच्या पूर्ण प्रभागामध्ये स्वाक्षरी मोहीमचा रथ आम्ही अवलंबला आणि त्याच्या आज कुठेतरी केंद्र सरकारने नोंद घेऊन त्याच्यात आमचा एक खारीचा वाटा राहिला असं मी मानतो आणि ती स्वाक्षरी मोहीम हडपसरच्या परिसरात करू शकलो. विविध प्रकारचे उपक्रम जे सांस्कृतिकचे असू द्या, कला क्षेत्राचे असू द्या, राजकीय क्षेत्राचे असू द्या, सामाजिक प्रश्नाचे असू द्या, हा वेळोवेळी करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात महिलांसाठी असू द्या, तरुण मुलांसाठी असू द्या, परिसरातील नागरिकांना जे पाण्याच्या आज खूप मोठी समस्या, एवढ्या IT क्षेत्र जवळ असताना हडपसर भागात असून देखील पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात हडपसरला आहे. ट्रॅफिकची समस्या जे आपण पाहत आहे हडपसर ट्रॅफिकच्या विळख्यात आहे, त्या सोडवण्यासाठी इथून भविष्य काळात जे काही पक्षाच्या माध्यमातून पवार साहेबांच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.
चेतन तुपे आमदार यांचे तुम्ही निकटवर्तीय म्हणून समजले जात होते. अशा काय घटना घडल्या की तुम्ही ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांना सोडून शरद पवारांच्या पक्षात प्रवेश केला?
ज्यावेळेस पक्ष दोन फुटले, दोन पक्ष वेगळे झाले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे, ज्या आदरणीय पवार साहेबांनी राष्ट्रवादी पार्टीची स्थापना केली त्यांच्या मागं लाण्याचा ही मनात त्यावेळेसच ठरवलं होतं. गेले 6 महिने झाले मी स्थिर आहे, कुठल्याही पक्षात गेलो नाही आणि आमचं ज्यांचं आपण नाव घेतलं घरातली व्यक्ती आहे कुटुंबातली, पण त्यांची वैचारिक लढाई माझी वैचारिक लढाई वेगळी आहे. मी पवार साहेबांच्या मागं राहण्याचा मनापासून निर्णय घेतला. ही माझी वैचारिक लढाई, मी वैचारिक पवार साहेबांच्या पुरोगामी महाराष्ट्राच्या विचाराला एक संघ राहून त्यांच्या मागे राहण्याचा मनोगत व्यक्त केला.
पवार साहेबांबरोबर तुम्ही,
6 महिन्यापूर्वी, 6 महिन्यापासून तुम्ही शांत आहात असं म्हटला, पण आत्ताच का निर्णय घ्यायची मला एकदम?
6 महिन्यापासून शांत म्हणणे, पक्ष दुसरीकडे कुठे गेलो नाही. पक्षाच्या खासदार जे अमोलजी कोल्हे साहेब यांचंही काम करत होतो. शांत म्हणजे भूमिका जी व्यक्त करायची, कौटुंबिक सगळ्या समाजाशी चर्चा करून माझ्या नेत्यांशी सगळ्यांशी संवाद सगळ्या गोष्टी चालू होत्या. फक्त एक जाहीर प्रवेश काल मी पवार साहेबांच्या हस्ते केला.
पवार साहेब तुम्हाला घेऊन गेले तर काय चर्चा झाली?
भविष्यासाठी काही आश्वासन भेटलं साहेबांकडून?
साहेबांनी गाडीत घेऊन बसवलं म्हणजे काहीतरी पुढच्या दृष्टीने मला पाठबळ दिलं असेल असं मी सांगू. त्यातली काही तुम्हाला गोष्टी आत्ता मी सांगणं योग्य होणार नाही, येणाऱ्या पुढील काळात त्या गोष्टी समाजापुढे येतील असं मी व्यक्त.
आगामी महापालिका निवडणुकीसाठी तुम्ही इच्छुक आहात का आणि ते दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून तुम्ही प्रवेश केलाय का?
खरं तर मी गेले 10-15 वर्ष महानगरपालिकेच्या दृष्टीने डोळ्यासमोर न ठेवता समाजात काम करत आलेलो आहे. सर्व परिसरातील काम करत असताना पक्षाचं असू द्या, सगळ्या नगरसेवकांचं असू द्या, आमदारांचं काम असू द्या, ते करता करता कुठंतरी समाजात सगळ्यांना अशी एक भावना निर्माण होत गेली की आपणही त्या क्षेत्रात उतरून समाज उपयोग काहीतरी कार्यक्रम आपण या माध्यमातून, राजकारणाच्या माध्यमातून समाजासाठी काहीतरी करू शकतो, या भावनेने मी प्रयत्न करत आहे आणि निश्चितच महानगरपालिकेच्या दृष्टीने मी प्रयत्न करत आहे. मी इच्छुक पण आहे. त्या दृष्टीने पुढचे पाऊल टाकण्यासाठी मी हा निर्णय घेतला आहे.
विद्यमान आमदार चेतन तुपे विद्यमान आमदार अजित पवारांबरोबर गेले, हा निर्णय तुम्हाला पटला नाही का? त्यामुळे प्रशांत जगताप यांना निवडून देण्यासाठी काम करणार आहात?
पहिली गोष्ट, त्यांच्याबद्दल बोलण्याचा मला काही अधिकार नाहीये. आणि राहिला प्रश्न प्रशांतदादा, माननीय प्रशांतदादा जगतापांचा, तर पवार साहेबांनी जो काही महाविकास आघाडीचा कोणताही उमेदवार दिला असता तरी आम्ही त्यांच्या मागे आमची पूर्ण ताकद लावली. इथून पुढे आम्ही प्रशांतदादा आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, तर त्यांच्या मागे आम्ही निश्चितच पूर्ण ताकद उभी करू.
तुम्ही इकडे शरद पवार साहेबांकडे काही आश्वासनावरती गेलेले का? पक्षप्रवेश काही आश्वासन?
नाही, साहेबांकडे कसले आश्वासन नाहीये. साहेबांचा आशीर्वाद हा माझ्यासाठी खूप मोलाचा आहे. तेवढ्याच भूमिकेतनं मी साहेबांबरोबर गेलो.
तर तुम्ही हडपसर संदर्भात समस्या सांगितल्या, वाहतूक कोंडी असेल, रस्ते असतील, म्हणजे विविध समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, एवढ्या सगळ्या तुम्ही समस्या सांगितल्या आणि तुम्ही सांगितलं की टिळेकरांची मतं तुम्ही विकून दिली, चेतन तुपेंना निवडून द्या, पण 5 वर्षात काहीच कामं झाली नाही. तर मग तुम्हाला काय वाटतं, जे उमेदवार होते चेतन तुपे, ते चुकीच्या उमेदवाराला निवडून दिलं?
हडपसरच्या लोकांचं आज बऱ्यापैकी काम समाधानकारक कशा पद्धतीचं त्या उमेदवाराबद्दल जनता ठरवल, त्यांच्याबद्दल मी बोलणं योग्य राहणार नाही. इथं काम शेवट आज काम झालं नाहीये हे दिसतंय समाजाला, कुठंतरी अडचणी आहे म्हणून ट्रॅफिकची समस्या, पाणी समस्या भेडसावतीये, ती सोडवण्यासाठीच महाविकास आघाडीच्या माध्यमातून येणाऱ्या काळात पाठपुरावा करून या समस्या सोडवण्यासाठी प्राधान्य राहील.
त्याचा काही तुम्ही म्हणजे पाठपुरावा करू आम्ही भविष्यात, तर काही केलं नाही का त्या संदर्भात? आता तुमच्या काही प्लॅन वगैरे?
प्लॅन विजन म्हणजे आज एवढी मोठी मगरपट्टा सिटी आहे, रोडची समस्या. आता सपोज रोडची, मी एक छोटा तरुण कार्यकर्ता आहे, पण पक्षाच्या सत्ता आज महाविकास आघाडीची येईल असं चांगलं पोषक वातावरण आहे. या सत्तेचा उपयोग हडपसरच्या प्रभागासाठी, हडपसर मतदारसंघासाठी करण्यासाठी हडपसरची वाहतूक समस्या, काही रोड टाकले, मध्ये इंटरनल चांगल्या पद्धतीने केले, कॅनलवरती रोड जर पाटबंधारे खात्याशी समन्वय साधून चांगल्या पद्धतीचे रोड झाले तर निश्चितच हडपसरची वाहतूक समस्या सोडवण्यासाठी मदत होईल. पाण्याची लाईन या कालच प्रशांतदादांनी सभेत सांगितलं की 3 TMC मी मुळशी धरणातनं पाणी आणण्याचा प्रयत्न करेन. या सत्तेच्या चांगल्या गोष्टी हडपसरसाठी, हडपसरच्या लोकांसाठी उपयोगी पडतील, या आम्ही माध्यमातून तो प्रयत्न करू.
पक्षाच्या वतीनं आपल्यावर कोणती मोठी जिम्मेदारी युवक म्हणून टाकण्यात आलेली आहे?
अजून युवक म्हणून मी पक्षाचं काम करतोय, जे पक्ष मला जी जबाबदारी देईल मी ती आनंदाने स्वीकारेन आणि ती भूमिका पार पाडेन.
आतापर्यंतचे काही जे तुम्ही ज्यांच्याबरोबर काम केलं, आता ते आमदारकी लढवत आहेत, त्यांनी तुम्हाला आतापर्यंत जे काही कार्यक्रम झाले मागच्या तुम्ही 6 महिन्यापासून सातत्याने काम करताय, या कामामध्ये त्यांचा तुम्हाला सपोर्ट होता का?
मी जे काही कार्यक्रम आजपर्यंत केले ते प्रत्येक वेळेस पक्षाच्या प्रत्येक पदाधिकारी, मग ते आमदार असू द्या, नगरसेवक असू द्या, साध्या प्रभागाचे अध्यक्ष असू द्या, पक्षाच्या सर्वांना घेऊन सर्वांना आमंत्रण देऊन कार्यक्रम केलेले आहेत. कुठलाही कार्यक्रम मी न विश्वासात घेता असं कुठलाही केलेलं नाही, सर्व कार्यक्रम मी विश्वासात घेऊन केलेले आहेत. आतापर्यंत
आता तुम्ही मगाशी म्हटलात की मी 6 महिन्याचा जो काळ घेतला त्या काळामध्ये काही कौटुंबिक लोकांशी चर्चा केली, मग त्या लोकांची सहमती होती का तुम्ही पवार साहेबांबरोबर जावं म्हणून?
100% सर्व माझ्या सहकारी, माझ्या कुटुंबातले सर्व बाकीचे वडीलधारी मंडळी, माझे मित्रपरिवार, माझ्या जे काही जडणघडण झाले, माझा कोणच कार्यकर्ता नाहीये, माझे सर्व मित्रपरिवार आहे. त्यांच्या मित्रपरिवाराच्या सर्व तरुण शक्तीवरती आणि ज्येष्ठांच्या आशीर्वादावरती जे काही मी आतापर्यंत पोहोचलोय ते त्यांच्या सर्वांच्या सहभागाने पोहोचलो.
आता
आता जो राजकीय पक्ष म्हणजे आपल्या सत्तेत असलेला तो मोठा पक्ष आहे, त्यांनी जर कुठल्या दुसऱ्या राजकीय कुटुंबातील एका व्यक्तीला आपल्या पक्षात घेतलं तर घर फोडलं असं म्हणतात. म्हणजे दुसऱ्या बाजूला ही चाणक्य नीती म्हणली जाते, जर त्यांच्या पक्षातलं आपल्या पक्षात कोणी घेतलं कुटुंबात, ते कितपत योग्य आहे?
पहिली गोष्ट, माझे तर घर फोडणं असं मी म्हणणार नाही, कारण की मी आहे त्याच पक्षात, मूळ पक्षात, मी कुठेही गेलो नव्हतो ना, मी कुठं राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ पार्टी याच्यात गेलोय आणि परत आलोय तर घर फोडलं म्हणता येईल. आहे तिथंच मी मूळ पक्ष पवार साहेबांच्या विचाराला तिथंच बांधील थांबलेलो आहे.
मगरपट्टा आणि हडपसरचा विकास जर बोलायचं झालं तर त्याच्यावरती अण्णासाहेब मगर चं नाव घेतलं जातं, कुमार तुपेंचं नाव घेतलं जातं, तर तुम्ही त्यांच्या कुठल्या विचारधारेला धरून या राजकारणात प्रवेश करा?
कैलासवासी अण्णासाहेब मगर आणि माझे आजोबा हे अतिशय घनिष्ठ, त्यांनी त्या काळी एकत्र राहून हडपसरचा विकास असू द्या, कुठल्याही ज्या भूमिका यशवंत सहकारी कारखाना उभारण्यात असू द्या, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये असू द्या, पिंपरी चिंचवडचा विकास अण्णासाहेबांनी केला. ह्याचे संस्कार बालकडू माझ्यावरती लहानपणापासूनच होत गेले. कैलासवासी विठ्ठलराव तुपे पाटील असू द्या, यांची जी दूरदृष्टी हडपसरला लाभली, त्याचा आपण कुठंतरी त्यांच्या आदर्शावरती पुढं काम करू या दृष्टीने मी प्रयत्न करतोय आणि तो निश्चित भविष्यकाळात करत राहील.
काय फरक पडेल हडपसरच्या एकंदरीत सगळ्या वातावरणावर?
आज खूप मोठ्या प्रमाणावर तरुण शक्ती आमच्या मागं उभी आहे हडपसरच्या भागातील. याचं कारण म्हणजे त्यांना कुठली तरी आशा आहे, या आपण काहीतरी समाज या राजकारणाच्या माध्यमातून समाजाचं काहीतरी चांगलं करू शकतो. विविध सर्व रस्ते, पाणी, वीज ही मूलभूत सुविधा हडपसरच्या प्रत्येक नागरिकाला पोहोचावं असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि हे सोडून कला क्षेत्र असू द्या, मनोरंजन क्षेत्र असू द्या, महिलांसाठी कुठले प्रश्न असेल ते त्याच्यावरती आवाज उठवण्याचा माझा पहिलाही मी त्या गोष्टी केल्या, तिथून पुढे काळात ते करण्याचा माझा मानस आहे.
या इलेक्शनच्या निकालावर असा कितपत फरक, काय फरक पडेल?
प्रवेशामुळं का? निश्चितच मोठ्या प्रमाणावरती हडपसरमध्ये काल बदल झाले. आमच्या परिवारातील दोन सन्माननीय व्यक्ती, दिलीपबाबा तुपे असू द्या, स्थायी समितीचे माजी अध्यक्ष, माझ्या रूपाने तरुण चेहरा पक्षाला भेटला आहे, त्याचा कुठंतरी निश्चित पक्षाच्या आणि पक्षाच्या उमेदवारांना 100% फायदा होईल.
भवितव्यात आता समजा चेतन तुपेचे चिरंजीव उभे राहतील किंवा चेतन तुपे राहतील किंवा त्यांच्या कुटुंबातलं कोणी उभे राहणार, पण त्यांच्या विरोधात तुम्ही दंड थोपटणार का?
पक्षाने मला तसे आदेश दिले तर 100% मी ते करेल.
आता तुम्ही इकडं आले, पक्ष प्रवेश केलाय, तर आता प्रशांतदादांसाठी किती मतांची म्हणजे मोठी आघाडी?
मतांचं आज बोलणार नाही, ज्यावेळेस मतदान पेटी उघडेल त्यावेळेस ते मतदान आपल्याला दिसून येईल की हडपसर भागात किती प्रमाणावर, मगरपट्टा साधना विद्यालय परिसरात किती प्रमाणावर मतपेटीत लोकांनी मतदान टाकले. हे यश केवळ माझं एकट्याचं नसेल, सर्वांचं मिळून असेल.
ते तुम्ही आता सहभाग घेणार इलेक्शनमध्ये, कसा पवार साहेबांना सपोर्ट करणार, काय करणार तुम्ही त्यासाठी?
100%. नाही, आम्ही आता राहिले जे काही दिवस आहेत ते पूर्ण हडपसर मगरपट्टा साधना विद्यालय येथे घरोघरी जाऊन प्रचारपत्रक, वैयक्तिक आमची जी काही संघटनेची बांधणी आहे त्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त मतदारांना पवार साहेबांच्या तुतारी या चिन्हावरती मतदान करण्यासाठी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत.
आभार.
हडपसर विधानसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांना नम्र आवाहन करतो की महाविकास आघाडीचे सन्माननीय नेते आदरणीय पवार साहेब, आदरणीय राहुलजी गांधी, आदरणीय उद्धवजी ठाकरे यांनी दिलेले पक्षाचे श्री प्रशांत सुदाम जगताप यांना 2 नंबर बटनावरील बटन आपण दाबून तुतारी वाजवणाऱ्या मनुष्यासमोर आपलं बहुमत मत द्यावं आणि त्यांना मोठ्या मताधिकाने निवडून द्यावं, एवढीच मी आपल्याला आपल्या माध्यमातून जाहीर सर्व नागरिकांना विनंती करतो.